मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होते. आमचे कुटुंब चार जणांचे छोटे कुटुंब होते. खरं तर माझी आत्या देखील आमच्या सोबतच राहत होती. माझ्या आणि माझ्या आत्याच्या वयात फक्त पाच वर्षांचा फरक होता. आजी आजोबांच्या निधनानंतर माझ्या आत्याची सगळी जबाबदारी माझ्या बाबांवरच आली होती आणि म्हणूनच ती सुरुवातीपासून आमच्या सोबतच राहत होती. ती मला आत्यापेक्षा मोठी बहिणीसारखी होती. आमच्यात अगदी मैत्रिणीसारखं बोलणं व्हायचं. माझी आत्या बबिता हिच्या लग्नाच्या वेळी मी फक्त सतरा वर्षांची होते. माझं माझ्या आत्यावर खूप प्रेम होतं, कारण सुरुवातीपासूनच तिच्याशी माझी खूप जास्त जवळीक होती. त्यामुळे तिच्या लग्नाच्या वेळी मी खूप रडले होते. माझ्या आत्याच्या नवऱ्याने म्हणजेच अमित अंकलने आत्याच्या निरोपाच्या वेळी मला जवळ बोलावलं आणि प्रेमाने समजावत म्हणाले की रिया, रडायला काय झालं? तुझी जेव्हा इच्छा होईल तेव्हा तू आमच्या घरी ये. त्यांचे हे बोलणे ऐकून मला खूप आनंद झाला. मी म्हटलं, आत्या तर लग्न करून दुसऱ्या शहरात निघून जाईल. तेव्हा अंकल बोलू लागले की तर काय झालं, तुझं जेव्हा मन होईल तेव्हा ये आणि जेव्हा तू आपल्या आत्याकडे येशील तेव्हा मी स्वतः तुला शहर दाखवीन. आत्या तर निरोप घेऊन निघून गेली, पण माझ्या मनात हा विचार जागा झाला की मी कधी माझ्या आत्याकडे जाईन आणि खूप फिरून आनंद घेईन. हळूहळू आत्याच्या लग्नाला एक वर्ष झाला, पण मी तिच्या शहरात एकदाही जाऊ शकले नाही. आणि इकडे आत्या देखील पूर्ण एक वर्षानंतर आमच्या घरी आली होती. अमित अंकल देखील तिच्या सोबत आले होते. अमित अंकल खूप चांगले आणि प्रेमाने बोलणारे माणूस होते. ते आमच्या घरी होते तोवर प्रत्येक वेळी माझ्या जवळच राहायचे आणि माझी खूप काळजी घेत होते. ते माझ्यासाठी खूप गिफ्ट्सही घेऊन आले होते. माझा भाऊ नव्हता, त्यामुळे मला त्यांच्याशी लगाव झाला. आता एक आठवडा आमच्या सोबत घालवून परत आपल्या सासरी गेली. तीन महिन्यांनी एके दिवशी आत्याचा फोन आला आणि तिने सांगितले की ती प्रेग्नेंट आहे आणि हे ऐकून मी, आई आणि बाबा खूप आनंदी झालो, कारण खूप दिवसानंतर आमच्या घरी अशी काहीतरी आनंदाची बातमी आली होती. पण आत्या आनंदी असण्यासोबतच खूप परेशान सुद्धा होती आणि ती आईला सांगत होती की ती एकटी दुसऱ्या शहरात या अवस्थेत राहू शकत नाही, कारण तिला खूप उलट्या होतात आणि चक्कर येतात आणि डॉक्टरांनी तिला विश्रांती घ्यायला सांगितलं आहे. हे ऐकून आई सुद्धा खूप परेशान झाली. आत्या म्हणाली की जर आज माझी सासू जिवंत असती तर मला अशी परेशानी झालीच नसती. अशा वेळी कोणीतरी महिलेचं सोबत असणं खूप गरजेचं असतं. माझ्यासोबत माझी आत्या सुद्धा आईची लाडकी होती. तिचं बोलणं ऐकून आईने आत्याला आमच्याकडेच राहायला येण्यासाठी सांगितलं, पण ती म्हणाली की अमित मला सोडायला तयारच नाहीत आणि डॉक्टरांनीही अशा परिस्थितीत लांबचा प्रवास करण्यास मनाई केली आहे आणि जर आत्या आलीच तर अमित आणि त्यांच्या वडिलांना खाण्यापिण्याची खूप परेशानी होईल. असं सुद्धा हा एक दोन महिन्यांचा विषय नाहीये, अजून पूर्ण नऊ महिने बाकी आहेत.
आत्याचं बोलणं ऐकून आई म्हणाली की ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी रियाला तुझ्याकडे पाठवते. रिया तिथे पोचल्यानंतर तुझंही मन रमेल आणि ही तुला कामात सुद्धा मदत करेल. आईचं बोलणं ऐकून आत्या खूप आनंदी झाली आणि म्हणाली की तू रियाला एकटी नको पाठवूस, मी अमितला सांगेन, तो तिला नेण्यासाठी येईल. खरं तर मी स्वतः केव्हापासून या संधीची वाट पाहत होते की कधी मला आत्याकडे जाण्याची संधी मिळेल. त्यासाठी न जाणे किती वेळा देवाला प्रार्थना केली होती. मी लगेचच आनंदाने माझं सामान बांधलं. दीदी बनण्याचा आनंद तर वेगळाच होता. तीन दिवसांनी अमित अंकल मला न्यायला आले आणि मी त्यांच्यासोबत माझ्या आत्याकडे दुसऱ्या शहरात पोचले. आत्याच्या सासरी फक्त आत्याचे सासरे आणि अमित अंकल राहत होते, त्यामुळे मला इथे राहण्यास कोणतीच अडचण येणार नव्हती, कोणताही ताण नव्हता. आत्यालाही मला पाहून खूप आनंद झाला होता. तिने आधीच माझ्या आवडीचं सगळं जेवण बनवून ठेवलं होतं. तिने मला राहण्यासाठी आपल्या समोरची खोली दिली होती. आत्याच्या सासऱ्यांना नमस्ते करण्यासाठी मी त्यांच्या खोलीत गेले तर त्यांचा स्वभाव मला काहीसा विचित्र वाटला. ते आजारी माणसासारखे पलंगावर पडलेले होते. मला पाहून ते खूप विचित्र बोलू लागले. त्यांचं बोलणं माझ्या समजण्याच्या बाहेर होतं. म्हणूनच आत्या माझा हात धरून मला त्यांच्या खोलीतून बाहेर घेऊन आली आणि म्हणाली की खरं तर त्यांचे सासरे खूप वर्षांपासून अशाच प्रकारे आजारी आहेत आणि त्यांचं वयही झालं आहे, त्यामुळे ते बऱ्याचदा अशा प्रकारे उलटसुलट बोलतात. मग मला आठवलं की आत्याच्या लग्नातही त्यांचे सासरे आले नव्हते. बाबांच्या एका मित्राने अमित अंकलचं नातं आत्यासाठी सुचवलं होतं. माझी त्यांच्या सासऱ्यांशी ही पहिलीच भेट होती आणि खरं सांगायचं तर मी त्यांना भेटून खूप घाबरले होते. मला आत्याच्या घरी आलेले आता चार दिवस झाले होते. मी पुन्हा त्यांच्या सासऱ्यांच्या खोलीत गेले नाही. अमित अंकल माझी खूप काळजी घेत होते आणि आत्याची तब्येत ठीक नसल्यामुळे ती पलंगावरच पडलेली होती. सगळं घर मीच सांभाळलं होतं. पण मग एक दिवस असं काही घडलं की माझ्या अंगावर काटाच आला. रात्रीच्या जेवणानंतर स्वयंपाकघर स्वच्छ करून मी माझ्या खोलीत आले. तेव्हा मला वाटलं की आंघोळ करून फ्रेश होते आणि मग झोपते, कारण खूप गरमी होती आणि मी घामाने भिजले होते. मी आंघोळीसाठी माझ्या खोलीच्या वॉशरूममध्ये गेले तर थोड्याच वेळात मला असं वाटलं की जणू कोणीतरी तिथे मला पाहत आहे. आधी मला वाटलं की माझी आत्या असेल, पण अचानक माझं लक्ष खिडकीच्या दिशेने गेलं तर माझे भानच हरपले. तिथे मला कोणाची तरी सावली दिसली आणि मला खात्री झाली की कोणीतरी लपून मला पाहत होतं. या गोष्टीने तर माझी धडधडच वाढली. मी पटकन माझे कपडे घातले आणि धावत खोलीतून बाहेर आले आणि आत्याच्या खोलीत गेले तर पाहिलं की आत्या आणि अंकल आरामात पडले होते. त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडा होता. आता त्यांना दोघांना एकत्र पाहून मला संकोच वाटत होता. मला तिथं पाहून अंकल उठून बसले आणि म्हणाले की रिया आत ये, उगाच दरवाजावर का थांबलीस? मला समजलं नाही की मी त्यांना काय सांगावं.
मी असंच काहीतरी बोलून टाळलं की मी आत्याला दूध विचारण्यासाठी आले होते. आत्या म्हणाली की तू जाऊन आराम कर, आता बाकीचे काम मी अमितला सांगते. मग मी माझ्या खोलीत परत जात होते तर माझं लक्ष आत्याच्या सासऱ्यांकडे गेलं. ते बाहेरून परत येत त्यांच्या खोलीत जात होते आणि ते मला खूप विचित्र नजरेने पाहत म्हणाले की तू दिसायला खूप छान आहेस आणि निरागस आहेस, त्यामुळे स्वतःची काळजी घे आणि कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नकोस. त्यांचं हे बोलणं ऐकून मला राग आला. मी विचारही करू शकत नव्हते की ते मला असे काही बोलू शकतात. मी घाबरून पटकन माझ्या खोलीत गेले आणि सगळी रात्र मी जागून काढली. मी विचार करू लागले की आत्याने तर सांगितलं होतं की त्यांचे सासरे आजारी आहेत आणि ते खोलीतून बाहेर पडत नाहीत, तर मग ते इतक्या रात्री बाहेर काय करत होते? ही गोष्ट खूपच विचित्र होती. मला खूपच अस्वस्थता जाणवत होती. खिडकीवर जी सावली होती ते माझा भ्रम होता की सत्य? कोणीतरी होतं ज्याने मला पाहिलं होतं. कदाचित ते आत्याचे सासरे तर नाही ना? या प्रश्नाने मला त्रास दिला होता. माझी सगळी रात्र जागून गेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अमित अंकल ऑफिसला जाताना म्हणाले की रिया, मी संध्याकाळी लवकर येतो आणि तुला खरेदीसाठी बाजारात घेऊन जातो, तू संध्याकाळी तयार राहा. असं म्हणताच अचानक त्यांनी माझ्या जवळ येऊन माझ्या गालावर हात फिरवला आणि ऑफिससाठी निघून गेले. त्यांच्या या वागण्याने मी चकित झाले होते. आत्या त्यावेळी माझ्या मागेच उभी होती. ती म्हणाली की आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतात, म्हणून तूही त्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न कर, कारण सध्या मी त्यांची काळजी घेऊ शकत नाहीये. आत्याचं बोलणं ऐकून मी म्हणाले की तू बिलकुल काळजी करू नकोस, मी त्यांची चांगली काळजी घेईन. संध्याकाळी मी छान तयार झाले तर अमित अंकल मला खरेदीसाठी घेऊन गेले. त्यांनी आत्यापेक्षा माझ्यासाठी जास्त खरेदी केली होती, पण मला काय माहित होतं की माझा हा आनंद फक्त काही दिवसांचाच पाहुणा आहे. त्या रात्री अचानक लाईट गेली. त्याच वेळी माझ्या खोलीत कोणीतरी मला जोरात ढकलले. मी खूप घाबरले. मला अशा प्रकारची कोणतीही गोष्ट अपेक्षित नव्हती. तो व्यक्ती अचानक मागे सरकला आणि मी धावत माझ्या खोलीतून बाहेर पडले. मला अजून काहीही दिसत नव्हतं कारण अंधार खूप होता, पण अंदाजाने भिंतीचा आधार घेत मी आत्याच्या खोलीत पोहोचले. तिथे जाऊन मी आत्याला आवाज दिला तर ती म्हणाली, रिया तू काळजी करू नकोस, अमित अजून लाईट बघायला गेले आहेत. आमच्या घरी वारंवार लाईट कट होत असते, अमित लवकरच ठीक करतील. आत्याने तिच्या मोबाईल फोनची टॉर्च लावली होती. माझ्याकडे तर मोबाईलही नव्हता. मी आत्याच्या जवळच बसून रडू लागले. थोड्याच वेळात लाईट आली. ती म्हणाली, तू खूप बावळट आहेस, थोड्या अंधारानेच घाबरलीस, मग माझी काळजी कशी घेणार? आत्याचं बोलणं ऐकून मी म्हणाले, असं नाहीये, माझ्या खोलीत खरंच कोणीतरी होतं म्हणून मी घाबरले. माझं बोलणं ऐकून ती जोरात हसू लागली आणि म्हणाली की अमित तर माझ्यासोबत माझ्या खोलीत होते आणि माझे सासरे तर खोलीतून बाहेरच येत नाहीत. अंधारामुळे तू घाबरली आहेस, दुसरी काहीही गोष्ट नाही.
मला समजलं नाही की आत्याला मी कसा विश्वास पटवू की माझ्या खोलीत खरंच कोणीतरी होतं, पण तो कोण असू शकतो हे मला समजत नव्हते. जर अमित अंकल आत्याच्या सोबत होते तर मग माझ्या खोलीत कोण होतं? आधी खिडकीवर दिसलेली ती सावली आणि आता खोलीत कोणाच्या तरी उपस्थितीची जाणीव, या सगळ्याने मी खूप घाबरले होते. माझ्या मनात वारंवार आत्याच्या सासऱ्यांचाच विचार येत होता. लाईट ठीक करून अमित अंकल खोलीत आले तर मला पाहून आत्याला म्हणाले की पहा, मी तुला आधीच सांगितलं होतं की रिया अंधारात घाबरेल, तू तिच्या जवळ जा. तेव्हा आत्या अमित अंकलला म्हणाली की अंधार खूप होता, जर मी पडले असते तर, आणि मला काय माहित होतं की ती इतकी घाबरेल. मी दोघांना म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, मी ठीक आहे आणि आता माझ्या खोलीत जाऊन झोपते. मला आत्याला जास्त त्रास द्यायचा नव्हता, कारण आईने मला बजावलं होतं की डॉक्टरने आत्याला तणाव देण्यास मनाई केली आहे. मी परत माझ्या खोलीत आले आणि दरवाजा लॉक करून पलंगावर पडले. मला झोप येत नव्हती. मी विचार करत होते की आता कोणत्या ना कोणत्या बहाण्याने घरी परत जाऊ. जो काही होता हा माझा भ्रम नव्हता याची मला पक्की खात्री झाली होती की कोणीतरी माझ्या एकटेपणाचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करत होता. दुसऱ्या दिवशी अमित अंकल काही कामासाठी दुपारच्या वेळी थोड्या वेळासाठी ऑफिसमधून घरी आले. तेव्हा आत्या औषध खाऊन आपल्या खोलीत झोपली होती आणि मी स्वयंपाकघरात जेवणाची तयारी करत होते. अमित अंकल स्वयंपाकघरात केव्हा आले हे मला कळलंच नाही आणि त्यांनी मला आपल्या मिठीत घेतलं. मला त्यांच्याकडून अशा वागणुकीची अजिबात अपेक्षा नव्हती. मी धडपडत त्यांची कैद सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. भीतीमुळे माझा आवाज गळ्यातच अडकला होता. मी काहीही बोलू शकत नव्हते. पण अमित अंकलने तर आपला ताबा आणखीनच मजबूत केला आणि म्हणाले की तू इतकी सुंदर आहेस की तुझ्याकडून नजर हटवायला मनच होत नाही. मी कशीबशी त्यांच्या तावडीतून सुटले आणि स्वयंपाकघरातून बाहेर पळू लागले की तेव्हाच अमित अंकलने सांगितलं की त्या दिवशी तू खरंच खूप सुंदर दिसत होतीस, माझ्या मोबाईलमध्ये तुझा व्हिडिओ आहे. अमित अंकलच्या या शब्दांनी माझा श्वासच अडकला होता. मी विचारही करू शकत नव्हते की ते इतके नीच माणूस असतील. मी रडतच त्यांच्याकडे पाहिलं तर ते म्हणाले की मला फक्त तुझ्याशी बोलायचं होतं. मग जसजसे अमित अंकल माझ्या दिशेने आले तशी तशी मी पळत माझ्या खोलीत गेले आणि स्वतःला लॉक करून घेतलं. मी घाबरून थरथरत होते. आज मी अमित अंकलचं ते रूप पाहिलं जे मी कधीही पाहिलं नव्हतं. मी तर त्यांना भावासारखं समजत होते, पण ते माझ्या सन्मानाचे शत्रू निघाले. माहित नाही कसे कधी त्यांनी माझ्यावर नजर ठेवली आणि मी या गोष्टीकडे कधीही लक्ष दिलं नव्हतं. अमित अंकल फक्त काही काळासाठी ऑफिसमधून घरी आले होते म्हणून ते पुन्हा निघून गेले आणि मी ठरवलं होतं की आता मी इथे एक क्षणही थांबणार नाही.
संध्याकाळच्या वेळी जेव्हा आत्या आपल्या खोलीतून उठून माझ्या जवळ आली तेव्हा माझे डोळे खूप रडल्याने सुजले होते. माझी अशी अवस्था पाहून ती काळजीने विचारू लागली की काय झालं रिया, कसल्या कारणाने तू इतकी रडते आहेस? मी आत्याला खरं काहीच सांगितलं नाही, कारण त्यांची अशी परिस्थिती नव्हती की मी अंकलबद्दल इतकी मोठी गोष्ट त्यांना सांगू शकेन. म्हणून बहाणा करताना मी रडत रडत सांगितलं की मला आई वडिलांची खूप आठवण येत आहे आणि मला घरी परत जावं लागेल. माझं बोलणं ऐकून आत्याने मला मिठी मारली आणि म्हणाली की पागल, इतक्या छोट्या गोष्टीवर तू असं रडून डोळे सुजवलेस, काळजी करू नकोस, संध्याकाळीच मी तुला अमित सोबत परत घरी पाठवते. अमित अंकल सोबत एका शहरातून दुसऱ्या शहरात प्रवास करायची कल्पनाच मनाला धडकी भरवणारी होती. म्हणून मी लगेच आत्याला सांगितलं की नाही, अंकलला तुम्ही त्रास देऊ नका, बाबा मला न्यायला येतील, मी बाबांसोबतच जाईन. तेव्हा आत्या म्हणाली की ठीक आहे, हे चांगलंच आहे, अशा प्रकारे मी भाऊशीही भेटू शकेन. आत्याचं बोलणं ऐकून मी आनंदी झाले आणि जसे ती माझ्या जवळून उठून तिच्या खोलीत गेली तेव्हा तिच्या जोरात ओरडण्याचा आवाज आला. मी पटकन आत्याच्या खोलीकडे धावले आणि पाहिले की ती पलंगाजवळ पडली होती आणि आपलं पोट धरून जोरात ओरडत होती. मी आत्याला उठवून पलंगावर झोपवलं आणि बराच वेळ त्यांच्या जवळ बसले. त्यांची तब्येत मला अजिबात ठीक वाटत नव्हती. मी आत्याला सांगितलं की आपण डॉक्टरांकडे जाऊया, पण तिने स्पष्टपणे नकार दिला आणि माझा हात धरून म्हणाली की रिया, तू मला सोडून जाऊ नकोस, मी या अवस्थेत एकटी राहू शकत नाही. आज तरी तू होतीस ज्यामुळे मला सावरायला मिळालं, पण तुझ्या जाण्यानंतर जर काही असं झालं तर मी आणि माझं बाळ असंच तडफडून मरेल. आत्याचं बोलणं ऐकून मी खूप चिंतेत पडले आणि मजबुरीत मी तिथे काही दिवस थांबायचं ठरवलं आणि आत्याला सांगितलं की तू अजिबात चिंता करू नकोस, मी तुझ्या सोबतच आहे. माझं बोलणं ऐकून आत्या खूप आनंदी झाली आणि तिने मला मिठी मारली. अंकल सुद्धा संध्याकाळपर्यंत परत आले. आत्याने त्यांना सांगितलं की पडल्यामुळे तिची तब्येत खूप खराब झाली आहे. हे ऐकून अमित अंकल देखील चिंतेत पडले. मग त्यांनी मला सांगितलं की जा आणि बबितासाठी केशरवाला दूध बनवून आण. मी किचनमध्ये दूध बनवत होते तेव्हा अमित अंकल पुन्हा किचनमध्ये आले आणि माझ्यासोबत त्या गोष्टी करू लागले ज्यामुळे कोणत्याही मुलीची अवस्था वाईट होईल. मी अमित अंकलला ढकलून दिलं आणि रागाने म्हटलं की तुम्हाला लाज नाही का वाटत? तुमच्या पत्नीची तब्येत एवढी खराब आहे आणि तुम्ही तिच्या भाचीसह असं वागत आहात. माझ्या बोलण्याचा अंकलवर काहीच परिणाम झाला नाही. ते पुन्हा माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी करायला लागले. मी जोरात ओरडू लागले. माझा आवाज ऐकून आत्या किचनमध्ये आली. त्या क्षणी मी एवढी घाबरले होते की आत्याच्या तब्येतीचा मी विचारही केला नाही आणि अमित अंकलचं सगळं सत्य त्यांना स्पष्टपणे सांगितलं. तेव्हा आत्याने एक नजर माझ्यावर आणि दुसरी नजर अंकलवर टाकली आणि त्यांना म्हणाली की तुम्ही कसे माणूस आहात ज्याला एक अठरा वर्षाच्या मुलीला देखील वशमध्ये करता येत नाही. तिने गेल्या आठवडाभरापासून तुम्हाला एकटं नाचवलं आहे आणि तुम्ही अजूनही काही करू शकत नाही.
आत्याचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी आश्चर्याने आत्याला विचारलं की आत्या, तू हे काय बोलते आहेस? तेव्हा आत्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू आलं. तिने माझा हात धरून मला तिच्या खोलीत नेलं. मी आश्चर्याने आत्याला पाहत होते. ती माझ्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली की रिया, माझं बोलणं लक्षपूर्वक ऐक. मला अमितचं सगळं सत्य माहिती आहे, पण जी काही गोष्ट आम्हाला तुझ्याकडून हवी आहे ती तुला करावीच लागेल. तिचं हे बोलणं ऐकून मी रागाने उठून उभी राहिले आणि मी आत्याला बोलले की तू हे काय बोलत आहेस? तुला माहिती आहे का की तुझा नवरा माझ्यासोबत काय करायचा विचार करतोय? तो मला वापरून घेण्याचा प्रयत्न करतोय. तू कसं काय अशा माणसासोबत जीवन काढू शकते जो तू गर्भवती असताना देखील तुझ्या भाचीवर लक्ष ठेवतोय? तो तुला आणि तुझ्या बाळाला काय देईल? माझं बोलणं ऐकून आत्या बोलू लागली की तुला अमित सोबत ते सगळं काही करावंच लागेल जे तू तुझ्याकडून अपेक्षा करतोय, नाहीतर तो कधीच बाप होऊ शकणार नाही. आत्याचं बोलणं ऐकून मी म्हणाले की तू हे काय बोलत आहेस? तू गर्भवती आहेस आणि अंकल वडील होणार आहेत. तेव्हा आत्याने सांगितलं की नाही, मी आई होऊ शकत नाही. ही गोष्ट समजल्यावरच तुला इथे बोलावलं होतं, जेणेकरून तू इथे येऊन मला आणि अमितला एक मूल देऊ शकशील. अमित दुसऱ्याचं मूल दत्तक घेण्यास तयार नव्हता, त्याला स्वतःचं मूल हवं होतं आणि यासाठी माझ्याकडे यापेक्षा सोपं काहीच नव्हतं, कारण मी दुसऱ्या स्त्रीला माझी सवत बनवून आणू इच्छित नव्हते. म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे की मी या कामासाठी तुला कुर्बान करीन. तसंही तू माझी सख्खी भाची नाहीस. मी अमितवर खूप प्रेम करते आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत सोडू इच्छित नाही, म्हणून मी तुझ्याशी गर्भवती होण्याचा आग्रह धरते, जेणेकरून माझ्या आणि अमितच्या जीवनात मुलाच्या या कमतरतेची पूर्तता होईल. मी अमित अंकलला माझा शत्रू समजत होते, परंतु माझी आत्या देखील या घाणेरड्या खेळात तितकीच सहभागी होती. स्वतःचे घर वाचवण्यासाठी माझ्या आत्याने माझे जीवन धोक्यात घातले. मी आत्यासमोर हात जोडले आणि तिला सांगितले की मला माझ्या घरी परतायचे आहे, पण माझ्या आत्याने माझे काहीही ऐकले नाही आणि रात्रीच्या अंधारात मला तिच्या नवऱ्याच्या खोलीत पाठवले. माझ्या बचावासाठी काहीही पर्याय नव्हता, कारण आत्याने धमकी दिली की जर मी तिचे ऐकले नाही तर अमित माझ्याशी जे काही करेल त्याचा दोष माझ्या खोट्या प्रियकरावर टाकला जाईल आणि मी आयुष्यभर माझ्या आई वडिलांना माझ्या चारित्र्याची सफाई देत राहीन. मी कधीच विचार केला नव्हता की माझी आत्या माझ्याशी असं वागेल. मी हे मान्य करते की मी माझ्या आत्याची सगळी भाची नाही. माझ्या वडिलांनी मला दत्तक घेतलं होतं, पण मी नेहमी सर्वांना माझे सगळेच मानले होते. माझी आत्या देखील सगळीच वाटली होती. आमच्यात कधी असा फरक येईल असे माझ्या मनातही आले नव्हते. जेव्हा आत्याने मला खेचून खोलीत ढकलण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी स्वतःला सोडवण्यासाठी आरडाओरडा करू लागले. माझा आवाज ऐकून माझ्या आत्याचे सासरे खोलीतून बाहेर आले आणि त्यांनी लगेचच माझ्या आत्यापासून सुटका करून दिली.
त्यांनी माझ्या आत्याला आणि त्यांच्या मुलाला धमकी दिली की जर त्यांनी माझ्याशी काही गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर ते पोलिसांना फोन करतील. अमित अंकलने आपल्या वडिलांशी उद्धटपणे वागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या वडिलांनी मला कोणत्याही परिस्थितीत एकटे सोडले नाही आणि माझ्यासाठी आपल्या मुलाशी भांडून मला आपल्या खोलीत नेले. ते म्हणाले की मुली, मला सुरुवातीपासूनच शंका होती की या दोघांचे हेतू चुकीचे आहेत. जर मी तुझ्या आत्याविरोधात काही बोललो असतो तर कदाचित तू माझ्यावर कधीच विश्वास ठेवला नसतास. आता जेव्हा तुला सर्व काही समजलेच आहे की हे दोघे माणूस म्हणण्याच्या लायकीचे नाहीत, तर तू त्यांच्यापासून सावध राहायला हवे होते. कदाचित माझ्या मुलाच्या संगोपनात काहीतरी कमतरता राहिली आहे, त्यामुळेच आज मला हे दिवस पाहायला मिळत आहेत. मी अमितच्या वडिलांच्या फोनवरून माझ्या घरी फोन लावला आणि माझ्या वडिलांना संपूर्ण सत्य सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच माझे वडील मला न्यायला आले. त्यांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून आत्याशी कायमचे नाते तोडले. माझ्या वडिलांनाही याबद्दल खेद वाटला की कदाचित त्यांच्या संगोपनातही काहीतरी कमी राहिली होती, कारण त्यांनी कधीच आपल्या मुलीत आणि आपल्या बहिणीत कोणताही फरक केला नव्हता आणि आत्याने त्यांच्या प्रेमाचा त्यांना हा असा मोबदला दिला होता. हे घडून अनेक वर्ष झाली आहेत. आता आमचा आत्याशी कोणताही संबंध नाही, परंतु मला एक गोष्ट चांगली समजली आहे की माझ्या आईने मला आत्याच्या घरी एकटे पाठवून खूप मोठी चूक केली होती आणि मी एका सामान्य व्यक्तीवर विश्वास ठेवून मोठी चूक केली होती. माझ्या आत्याने माझ्यासोबत केलेले वर्तन सहन करण्याजोगे नव्हते, परंतु आजच्या जगात हेच काहीतरी घडत आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपली इज्जत जपून ठेवावी. कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण काही नाती अशी असतात जी आपल्या स्वार्थासाठी काहीही करू शकतात. त्यांना इतर कोणत्याही गोष्टीची पर्वा नसते, फक्त आपला स्वार्थ साधण्याचा त्यांचा उद्देश असतो. स्वार्थाच्या पुढे त्यांना योग्य अयोग्य काहीच समजत नाही. तर मित्रांनो, अमित अंकलच्या वडिलांनी त्यांच्या मुलाच्या विरोधात जाऊन माझी साथ देऊन योग्य केले की अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.